तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की या टाईपच्या व्हरायटीमध्ये तुम्ही आता सध्या इंस्टाग्रामवरती किंवा खूप जणांकडे अशा टाईपचे कुर्ती किंवा ब्लाऊज असे बघितलेले असेल किंवा शिवणकाम जे करतात त्यांना माहिती असतं की कशा प्रकारे ब्लाऊज रेडी असतात. तर तुम्ही इथे बघू शकता की जो आपला हा पॅटर्न आहे, फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि नेकवरती अशा प्रकारची तुम्हाला फ्रिल्स दिसते. नेकवरती तुम्हाला अशा प्रकारची फ्रिल्स इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपचे एकदम फॅन्सी आर्टिकल जर तुम्हाला आत्ताच परचेस करायचे असेल, ब्लाऊज पीसमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 20 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. तर तुमचं बुटीक आहे, जर तुमचं बुटीकसाठी सुद्धा जर तुम्हाला अशा प्रकारचा जर रेडीमेडचा सुद्धा माल पाहिजे असेल तोही माल तुम्हाला इथे अजित झोनमध्ये मिळून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनचा मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे रेडीमेड ब्लाऊजमध्ये आणि ब्लाऊज पीसमध्ये. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारची जे नवीन आर्टिकल्स आलेले आहे ती कशा प्रकारे व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. पूर्ण मी तुम्हाला पूर्ण पॅकेट ओपन करून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. आपण पूर्ण ब्लॅक कलरचा पॅकेट ओपन करूया. तर तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे पूर्ण जो सिक्वेन्सचं जे काम केलेलं आहे, पेपर मिरर, ते कशा पद्धतीने पूर्ण जो ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये पूर्ण कशा प्रकारे दिसतोय. असं वाटतं की ओरिजिनलच मिरर वर्कचं काम केलेलं आहे का, तर नाही मित्रांनो. तर या पद्धतीचं जे कलेक्शन आहे तुम्हाला इथे बघायला मिळतंय. आणि डिझाईनची गोष्ट करू तर डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारची डिझाईन असते आणि पूर्ण जो पॅकेट आहे त्या पॅकेटमध्ये पूर्ण वेगवेगळे कलर्स असतात आणि डिझाईन तुम्हालाही वेगवेगळे बघायला मिळतात. की या टाईपची व्हरायटी असेल. जर तुम्हाला वेल्वेटमध्ये सुद्धा जर पाहिजे असेल किंवा कॉटनमध्ये सुद्धा जर या टाईपची व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्ही आता अजित झोनला जॉईन होऊ शकता. कारण आपल्याकडे जर ब्लाऊज पीसमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 20 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे एकदम वेगवेगळ्या डिझाईन आणि पॅटर्न्समध्ये मी तुम्हाला व्हरायटी दाखवत आहे. या टाईपची जर अजून काही व्हरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. किंवा जर तुम्ही ऑलरेडी घरून बिझनेस करताय किंवा तुम्ही शिवणकामसुद्धा करताय, तुमचं बुटीक आहे, जर तुमचं बुटीकसाठी सुद्धा जर तुम्हाला अशा प्रकारचा जर रेडीमेडचा सुद्धा माल पाहिजे असेल तोही माल तुम्हाला इथे अजित झोनमध्ये मिळून जाणार आहे. तर या ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर फुगी टाईपमध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज इथे जे डिझाईन दिलेली आहे स्लीव्सची, ती डिझाईनही तुम्ही बघू शकता. आणि प्लस यावरती पूर्ण असं हँडवर्कचं टचअप दिलेलं आहे जेणेकरून याचा उठाव एकदम चांगला दिसतो. आणि बॅक साईडलाही तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे कशा प्रकारे. या टाईपची व्हरायटी एकदम फॅन्सी आर्टिकल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला दिलेले असतात मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर याचा कॅटलॉग पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही ऑनलाईन नाही मागू शकत तर मित्रांनो तुम्ही इथे येऊनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता.
जसं की हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, एकदम फॅन्सी, जसं गर्लिशसाठी असतं ना तशा प्रकारे फॅन्सी, पूर्ण फुल स्लीव्जमध्ये तुम्ही इथे स्लीव्जलाही तुम्ही बघू शकता पूर्ण बटन, जे आर्टिफिशियल बटन दिलेलं आहे आणि प्लस अशा प्रकारे तुम्हाला बटनही तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि नेकवरती अशा प्रकारची तुम्हाला फ्रिल्स दिसते, नेकवरती तुम्हाला अशा प्रकारची फ्रिल्स इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपचे एकदम फॅन्सी आर्टिकल जर तुम्हाला आत्ताच परचेस करायचे असेल किंवा तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय आणि तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही फक्त 10 ते 15 हजार रुपयाची सुद्धा अमाऊंट लावून तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमचा बिझनेसही स्टार्ट करू शकता. आमचं मोटिव्ह एवढंच असतं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं, तुमच्यापर्यंत एक क्वालिटी पोहोचवणं. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पण जर स्वतः इथे येऊन सुद्धा जर पर्चेसिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण डिस्क्रिप्शनमध्ये आमचा ॲड्रेस दिलेला आहे. जर तुम्हाला तिथे नाही समजत तर आमचा ऑनलाईनचा नंबरही त्यावरती चालू आहे, तुम्ही त्यावरती कॉल करू शकता, तुम्हाला प्रॉपर पद्धतीने रिस्पॉन्सही मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी असते. तर नेक्स्ट व्हरायटी आपल्या इथे बघू शकता की कॉटन फॅब्रिकमध्ये पूर्ण यावरती जरीचं काम केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता विविंगच्या काममध्ये तुम्हाला इथे सिक्वेन्सचं टचअप इथे बघायला मिळते, जेणेकरून तो जो लुक आहे ब्लाऊजचा, जो रेडीमेडचा जो लुक आहे तो किती छान पद्धतीने एकदम उठून दिसतोय. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसतंय मला माहिती नाही, पण जर तुम्हाला या टाईपची व्हरायटी जर अजून बघायची असेल किंवा या प्रकारे जर तुम्हाला कॉन्सेप्ट बघायचे असेल तर या टाईपची व्हरायटी जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून कॅटलॉगही मागू शकता. आमच्याकडे सर्व काही जे प्रोडक्ट असतात ते सर्व कॅटलॉगमध्ये अपडेट असतात. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की या टाईपच्या व्हरायटीमध्ये तुम्ही आता सध्या इंस्टाग्रामवरती किंवा खूप जणांकडे अशा टाईपचे कुर्ती किंवा ब्लाऊज असे बघितलेले असेल किंवा शिवणकाम जे करतात त्यांना माहिती असतं की कशा प्रकारे ब्लाऊज रेडी असतात. तर तुम्ही इथे बघू शकता की जो आपला हा पॅटर्न आहे पूर्ण जो नेक दिलेला आहे प्लस त्यावरती जी डिझाईन केलेली आहे स्लीव्जलाही वेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते आणि पूर्ण स्लीव्जला पण जी टचअप दिलेला आहे तो किती छान पद्धतीने एकदम उठून दिसतोय. ब्लॅक कलर आणि पिंक कलरच्या कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला अशा टाईपची व्हरायटीज इथे बघायला मिळते. यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला या टाईपची व्हरायटी इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि जर अजून काही या प्रकारची काही व्हरायटी तुम्हाला जर बघायची असेल लग्नासाठी किंवा जर दुपट्टा, ब्लाऊज, पेटीकोट, फॉल, अस्तर जर या टाईपची अजून काही व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं सुद्धा काम होतं मित्रांनो. जर तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता आणि प्लस कॉन्टॅक्ट नंबर तर दिलेलाच आहे, त्यावरती सुद्धाही तुम्ही कॉल करू शकता. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.